जय जगदंबे अंबाबाई धाव जनी आता, या संसारी श्रमलो भारी वारी भवचिंता. रात्रंदिन मी कष्ट सोसले सौख्य मुळी नाही, तव सेवेला अंतरलो मी म्हणून शिक्षाही. रोग कष्ट आणि दुःख दैन्य हे लागलसे पाठी, तव स्मरणाने पळतील सारे करी कृपादृष्टी. कामक्रोध हे दैत्य मातले छळती मज फार, रगडून पाया तळी तयांचा करी तू संहार. प्रपंचाचे ओझे वाहिले कष्टुनी अहोरात्री, तुझ्या कृपेविन वाया गेले मज कळले अंती. म्हणून अंबे पदर पसरितो धाव जनी आता, विनम्र भावे आई ठेवितो तव चरणी माथा. अष्टपुत्रा नाम तुमचे शोभतसे तुम्हा, दीन बालके आम्ही तुमची सांभाळी आम्हा. तव स्वरूपाचा महिमा गाता पावसी आम्हाला, सकल मनोरथ पुरवून आमचे देशी सौख्याला. पापी अमंगल अपराधी मी काय करू आता, पतित पावन तुझा म्हणवितो मग कैसी चिंता. दास तुझा मी करी प्रार्थना जोडून या कर, विसर न व्हावा तव चरणाचा हाच देई वर.